सौभाग्य माझं भाग 4. लग्नबंधनात बांधल्या गेलेल्या दोन जीवांच्या आयुष्य वेलीवर जेव्हा त्यांचा प्रेमाचं प्रतीक उमलतं तेव्हा आयुष्याच्या वाटेवर नंदनवन फुलतं. सगळं जीवन कसं मनमोहक रंगाने विचारला जातं. तसं तर प्रत्येक आईबापाला आपलं मूल प्यारच असतं आणि त्यात जर अद्विकासारखी गोड कडी असेल तर जान्हवी प्रशांतच्या संसारात सुखाच्या राशींची भरच पडणार ना. दोघेही अद्विकामध्ये पूर्णपणे गुंतून गेले. बाळासाहेबांना तर नातीला कुठे ठेवू व कुठे नको असं वाटे. बऱ्याच पिढ्यानंतर देशमुख घराण्यात कन्यारत्नाचे पाऊल उमटले होते. या छोट्या तानुलीचा सगळ्यांना लळा लागला होता. प्रशांत नोकरीवर जात होता, पण त्याचे लक्ष सतत घराकडे, त्या छकुलीकडे लागलेले असे. कन्येचा पायगुण पण बघा, प्रशांतला प्रमोशन मिळून तो आता जनरल मॅनेजर झाला होता. पण काम आटपून कधी घरी जातो व अद्विकाला जवळ घेतो असे त्याला होत असे. 15 दिवस थांबून बाळासाहेब व शालूबाई परतल्या. बाळासाहेबांना तर नातीला सोडून जाणे खूप जीवावर आले होते, पण तिकडे प्रफुल्ल एकटाच असल्याने जाणे भाग होते. प्रशांत केवळ एक प्रेमळ बापच नव्हता, तर तो एक जबाबदार पिता पण होता. छकुलीची छान काळजी घ्यायचा, तिच्या प्रकृतीबाबत सतत जागरूक असायचा. तिला रोज संध्याकाळी आल्यावर फिरवायला न्यायचा. तिच्यासाठी तो कार काढायचा, पण छकुलीला पण बुलेटवर फिरायला आवडायचं. तिच्या बापलीला बघताना दोघेही हरखून जायचे. मध्ये एकदा जान्हवीचे आई बाबा येऊन राहून गेले. त्या दरम्यान अद्विकाला लस दिल्यानंतर थोडा ताप आला होता. तेव्हा प्रशांतच्या जीवाची कोण घालमेल घाली होती. 2 दिवस सुट्टी घेऊन तो तिला मांडीवर घेऊन होता. ऑफिसमध्ये गेल्यावर सुद्धा दर 2 तासांनी तो फोन करून तिची खबर घेत असे. तिच्या भविष्याची तजवीज करायला त्याने आतापासून सुरुवात केली होती. त्याच्यातला वस्तल बाप बघून जान्हवी आनंदाने भरून जात होती. दिवस भराभर जात होते. छकुली दिवसांमाजी मोठी होत होती. तिला वाढताना बघत जान्हवी व प्रशांत कृतकृत्य होत होते. जान्हवीचा स्वभाव लाघवी असल्याने तिने भोवती बराच गोतावळा जमावला होता. सतत कोणी ना कोणी येत जात असत. कन्येला वाढताना तिचं स्वतःकडे दुर्लक्ष होणार नाही याबाबत प्रशांत सदैव लक्ष असे. तिच्या शिक्षणाचा उपयोग व्हावा असे त्याला वाटत होते व त्यासाठी अद्विका थोडी मोठी झाल्यावर जान्हवीने पण केवळ घरात गुंतून न पडता काहीतरी करावे यासाठी तो योजना आखत असे. दोघेही आपापल्या कामात व छकुलीला वाढवण्यात व्यग्र झाले होते. सकाळची वेळ धावपळीची असे, मात्र जान्हवीने अद्विकाकडे लक्ष द्यावे म्हणून तो बरीचशी कामे अंगावर घेत असे. संध्याकाळी तिघेही फेरफटका मारायला जात असत.
चिमुकली फिरवण्यासाठी गोंधळ घालत असे. तिला खेळवण्यात दोघेही रमून जात होते. 2-3 महिन्यात दोनपैकी एक तरी आजी आजोबा येऊन 4-8 दिवस मुक्कामी असतं. अशा प्रकारे अद्विका लाडाकोडात पण शिस्तीत वाढत होती. सणावाराला गावाची हवा खाऊन येत होती. एकदा जान्हवी आजारी पडली त्यावेळी प्रशांतने सुट्टी काढून अद्विकाचा सांभाळ केला. जान्हवीच्या आईला लगेच विमानाने बोलावून घेतले. खूपच काळजी घेत होता प्रशांत दोघींची. एकंदरी सुखी संसाराच्या झुल्यावर झुलत दिवस जात होते. बघता बघता अद्विका 1 वर्षाची व्हायला आली. अद्विकाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांनी दिल्लीला यावे असे प्रशांतच्या मनात होते. मात्र दोन्ही घरनं त्याला कडाडून विरोध झाला. प्रथम वाढदिवस हा नागपूरमध्ये साजरा करण्यात यावा असे फरमान्स बाळासाहेबांनी काढले. प्रशांतचा नाईलाज झाला. वाढदिवस नागपूरला करण्याचे पक्के झाले. वाढदिवसासाठी म्हणून प्रशांत जान्हवी छकुलीला घेऊन 2 दिवस आधीच नागपूरमध्ये दाखल झाले. आपल्या लाडक्या नातीच्या वाढदिवसासाठी बाळासाहेबांनी एका हॉटेलचा मोठा हॉल बुक केला होता. हॉल फुगे, फुले व लाइटिंगने सजवण्यात आला होता. जान्हवीचे आई वडील व काही जवळची नातेवाईक मंडळी पण आमंत्रित करण्यात आली होती. सामाजिक दायित्वाचे भान ठेवून बाळासाहेबांनी एका अनाथ आश्रमातील मुलांना पण आमंत्रित केले होते. नाच गाणी खेळमध्ये बालगोपाळ मंडळीसोबतच मोठी माणसे पण रमून गेली होती. अद्विका तर नवीन कपडे व दागिन्यात राजकन्येहून कमी नव्हती. तिच्यावर भेटवस्तूंचा वर्षाव होत होता. भला मोठा केक बाळासाहेबांनी मागवला होता. तो कापण्यात आला. फोटोचे फ्लॅश सतत उडत होते. सगळ्यांना आग्रहाचे सुग्रास भोजन खाऊ घालण्यात आले. सगळेच खूप खुश होते, आनंदी होते. अशा वातावरणात अद्विकाचा वाढदिवस साजरा झाला. प्रशांत लगेच दिल्लीला परतला. जान्हवी व अद्विका काही दिवस नागपूर व काही दिवस औरंगाबादला राहून मग दिल्लीला जाणार होत्या. लेक व नातीला लवकर जाऊन देणारच नव्हते. सगळेजण 8-10 दिवस राहून जान्हवी व अद्विका दिल्लीला आपल्या घरी जाणार होत्या. सगळी मंडळी आनंदात होती. जान्हवी अद्विकासह औरंगाबादला माहेरी आली. रामराव व रमाबाईसाठी तर लेक नातीचं आगमन एखाद्या सणापेक्षा कमी नव्हतंच मुळी. ती दोघेही लेक नातीच्या सबराईत लागली. जान्हवी व अद्विकाला दिल्लीला जायला 3 दिवस उरले होते. दोघेही आपल्या घरी जायला, प्रशांतला भेटायला उत्सुक होत्या. जान्हवीला तर कधी एकदा विमानात बसते असे झाले होते. ती बॅगा पॅक करायची व तिची आई काही ना काही आणून द्यायची व हे एवढे बॅगेत ठेव म्हणत तिला ठेवायला लावायची. अगं आई, जास्त वजन देऊ देत नाही विमानात, असं जान्हवी वैतागून म्हणायची. त्यावर तिची आई एवढ्यानं काही वजन वाढत नाही बॅगेचं म्हणत तिला ते सामान ठेवायलाच लावायची. प्रयाणाची वाट बघत असताना संध्याकाळी तिचा फोन वाजला.
प्रशांतचा फोन असेल म्हणून जान्हवीने लगबगीने फोन उचलला. पलीकडून प्रशांतच्या ऑफिसमधला त्याचा सहकारी बोलत होता. प्रशांतची बुलेट घसरून त्याचा एक्सीडेंट झाला होता. त्याचा डावा पाय फ्रॅक्चर झाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले होते. प्रशांतच्या सहकाऱ्याने तो ठीक असल्याचे सांगितले असले तरी घरात रडारड सुरू झाली. सगळेच घाबरून गेले होते. फोनाफोनी सुरू झाली. जान्हवी व अद्विका सोबत तिच्या आईबाबांनी सकाळच्या विमानाने दिल्ली जाण्याचे पक्के झाले. नागपूरवरनं बाळासाहेब, शालूताई व प्रफुल्ल पण दिल्लीसाठी सकाळी निघणार होते. प्रशांतशी बोलणं होऊ शकलं नाही. धावपळ करत सकाळच्या विमानाची तिकिटे मिळवण्यात आली. रमाबाई जान्हवीला धीर देत असल्या तरी त्या पण हादरून गेल्या होत्या. देवाला साकडे घालत जात होते. नवस बोलल्या जात होते. सगळे एकमेकांना सांभाळत असले तरी प्रत्यक्षात सगळेच धास्तावले होते. रात्री अद्विका वगळता कोणालाच झोप कशी लागलीच नाही. भल्या पहाटे उठून सगळे तयार होऊन विमानतळाकडे रवाना झाले. तो 2-2.5 तासांचा प्रवास जान्हवीला युगायुगांसारखा वाटला. शेवटी दिल्ली विमानतळावर विमान उतरले. सामान घेऊन मंडळी बाहेर पडली. जान्हवीला तर तेथूनच हॉस्पिटलला जायचे होते. मात्र सामान व अद्विकाला घेऊन जाणं बरोबर नाही म्हणून तिला आई-बाबांना समजावलं. शेवटी नाईलाजाने ती तयार झाली. मात्र घरी पोहोचताच तिने हॉस्पिटलला जायचा हट्ट धरला. मग ती व रामराव मिळून हॉस्पिटलकडे निघाले. नागपूरची मंडळी पण पोहोचण्यात होती. हॉस्पिटलला पोहोचताच जान्हवीने प्रशांतच्या रूमचा नंबर मिळवला व ती लगबगीने जवळपास धावतच रूमकडे निघाली. धडधडत्या अंतःकरणाने तिने रूममध्ये प्रवेश केला. समोर प्लास्टरमध्ये असलेल्या डावा पाय वर बांधल्या अवस्थेत असलेला प्रशांत बेडवर पडला होता. त्याच्या हाताला पण बँडेज बांधलेले दिसले होते. चाहूल लागताच प्रशांतने डोळे उघडून दरवाजाकडे बघितले. जान्हवीला बघताच त्याच्या ओठांवर हलकसं हसू उमटलं. प्रशांतचा हसरा चेहरा बघताच जान्हवीचा जीव भांड्यात पडला. ती धावतच त्याच्या जवळ गेली व त्याचा बरा असलेला हात हातात घेऊन म्हणाली, काय झालं हो हे? बरं वाटतंय का आता? असा कसा एक्सीडेंट झाला? फास्ट चालवत होतात का बाईक? चेहरा बघा कसा सुकलाय. अगं हो, जरा शांत हो. प्रश्न किती विचारशील? मी बरा आहे तसा. नको जास्त काळजी करूस. एवढ्यात रामराव पण प्रवेश करते झाले. कुत्रा मध्ये आल्यानं बॅलन्स जाऊन गाडी घसरली आणि ड्रायव्हर वर धडकली असं प्रशांतने सांगितले. हेल्मेट असल्याने डोक्याला मार लागला नव्हता. तसा तब्येतीने तो मजबूत होता म्हणा. काही वेळाने बाळासाहेब, शालूबाई व प्रफुल्ल आले. परत एकदा एक्सीडेंट कसा झाला ते रिपीट झालं. शालूताई पण घाबरलेल्या अवस्थेत होत्या. लेकाला बोलताना बघून त्यांना पण बरं वाटलं. एकंदरीत प्रशांत तसा बरा दिसत होता, त्यामुळे सगळ्यांना हायसे वाटले. काही वेळ थांबून प्रफुल्ल वगळता बाकी सगळे घरी परतले. संध्याकाळी सगळे परत हॉस्पिटलमध्ये आले. अद्विकाला बघून प्रशांतला पण छान वाटले.
प्रशांत व प्रफुल्लने घरनं आलेला डब्बा खाल्ला. जान्हवीने रात्री थांबायचा आग्रह धरला, पण प्रफुल्ल व रामरावांनी दवाखान्यात थांबायचे व बाकीच्यांनी घरी जायचं ठरलं. मोठ्या अनिच्छेने जान्हवी सगळ्यांसोबत घरी गेली. पायाला असलेले फ्रॅक्चर व हाताला खरचल्याने झालेली जखम वगळता प्रकृतीची फारसं गंभीर काही वाटत नव्हते. निदान वरकरणी तरी. शिवाय डॉक्टर मंडळी पण दिलासा देतच होती. त्यामुळे मंडळी थोडी रिलॅक्स झाली होती. पुढे येणाऱ्या संकटाची कोणालाच पुसटशी देखील कल्पना आली नव्हती. दमून थकून गेल्यामुळे सगळेच चटकन झोपेच्या अधीन गेले असतानाच उत्तर रात्री 1:30च्या सुमारास घरचा फोन वाजला. जान्हवीने फोन उचलला. पलीकडून रामराव घाबरलेल्या आवाजात बोलत होते. प्रशांतची प्रकृती जास्त बिघडलीये, त्याला आयसीयूमध्ये ठेवलंय. तुम्ही ताबडतोब दवाखान्यात या. जास्त काही न सांगता फोन ठेवला त्यांनी. जान्हवी गोंधळून गेली. तिच्या तोंडून शब्दच फुटेना. ती फोनचे रिसिव्हर हातात घेऊन दगडासारखी निश्चल उभी राहिली. फोनच्या आवाजाने तिची आई, सासूबाई जाग्या झाल्या होत्या. त्या तिला काय झालं म्हणून विचारत होत्या. तेवढ्यात बाळासाहेब पण जागे झाले. ते पण विचारू लागले, कसं कसं? जान्हवी उतरली. ह्यांना आयसीयूमध्ये ठेवलंय, आपल्याला ताबडतोब बोलावलं. हे सांगताच ती जोरात रडू लागली. आई, सासूबाई व सासऱ्यांनी तिला शांत केलं. असं कसं झालं? चांगला तर होता, संध्याकाळी भेटलो तेव्हा. बोलत होता, हसत होता, छकुलीशी पण बोलला, मग अचानक असं काय झालं? प्रश्न सगळेच विचारू लागले. पण जान्हवीजवळ कोणतेच उत्तर नव्हते. फक्त आपल्याला ताबडतोब दवाखान्यात बोलावलं एवढेच ती सांगू शकली. बाळासाहेबांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सूत्रे हाती घेतले. जान्हवीला धीर देत सगळ्यांना तयार व्हायचा हुकूम दिला. ते स्वतःही तयारीला लागले. रमाबाई व शालूबाई जान्हवीला धीर देत तयारी करू लागल्या. सगळं अवसान एकवटून जान्हवी पण स्वतःची व अद्विकाची तयारी करू लागली. काही वेळापूर्वी अस्वस्थ असलेले वातावरण आता एकदम गंभीर झाले होते. प्रत्येकाच्या मनावर टेन्शन येत होतं, पण प्रत्येकजण एक दुसऱ्याला धीराच्या गोष्टी सांगत होत्या. सगळी मंडळी कारने हॉस्पिटलला निघाले. हॉस्पिटलच्या बाहेरच प्रफुल्ल व रामराव उभे होते. त्यांनी सांगितले की प्रशांतने पोटात दुखत असल्याची तक्रार केली व डॉक्टर तपासायला आले. त्याच्या अंगावर सूज पण आली होती. ताबडतोब काही चाचण्या करण्यात आल्या. अंतर्गत रक्तस्राव, इंटरनल ब्लीडिंग झाला होता. तोवर प्रशांतची शुद्धी हरपली. त्याला तातडीने आयसीयूमध्ये हलवण्यात आले. पहाटे ऑपरेशन करणार आहेत असे सांगण्यात आले की एक्सीडेंट झाला तेव्हा मोटरसायकलचे हँडल जोरात पोटावर लागले. जखम झाली नसली तरी आतमधले अवयव डॅमेज झाले होते. वरकरणी जखम नव्हती. शिवाय प्रशांतने दुखत असल्याची पण कंप्लेंट केली नव्हती. तो खूप स्ट्रॉंग होता व कदाचित पायाचे ऑपरेशन करताना भूल दिल्याने त्याला पण जाणवले नसावे. त्यामुळे स्कॅनिंग पण केल्या गेलं नव्हतं. पण उशीर झाल्याने परिस्थिती चिघळली होती. डॉक्टर्स धावपळ करत होते, पण प्रकृती सिरियस होती. झाले सगळी मंडळी चिंताग्रस्त झाली.
जान्हवीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. सगळेजण देवाचा धावा करू लागले. रमाबाई व शालूबाई जान्हवीला सावरत नवस बोलू लागल्या. रामराव व बाळासाहेब धीर देत होते, मात्र आतून ते सुद्धा हादरून गेले होते. प्रफुल्लची धावपळ चालू होती. सगळ्यांच्या तोंडचे पाणी पळाले होते. चिंतातूर नजरेने सगळे विमनस्क अवस्थेत बसले असताना शालूबाईंच्या मांडीत चिमुकली अद्विका शांत झोपली होती. सगळ्यांच्या डोळ्यातनं झोप तर केव्हाच उडाली होती. मधनं मधनं एक जण जाऊन आयसीयूच्या खिडकीतून प्रशांतला पाहून येत होता. डॉक्टर काही सांगायच्या परिस्थितीत नव्हते. वाट बघणे व प्रार्थना करणे एवढेच हातात होते. वातावरणात झुंजमुंज झाली. येणाऱ्या दिवसात काय लिहून ठेवलंय त्यांनी कोणालाच कल्पना नव्हती. पहाटेच ऑपरेशनची धावपळ सुरू झाली. प्रशांतला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी आधीच परिस्थिती खूपच गंभीर आहे, पण आम्ही सगळे प्रयत्न करणारच असे सांगितले होते. सगळ्यांचे चेहरे चिंताग्रस्त दिसत होते. दीड एक तासांनी सिनियर डॉक्टर गंभीर चेहऱ्याने बाहेर आले व मान खाली घालून म्हणाले, "We trying our best, but sorry, we could not save him, sorry." व लागोलाग निघून गेले. क्षणभर कुणालाच काही कळले नाही. मग पळभरातच सगळेच रडू लागले. आई अशी किंकाळी मारत जान्हवी भोवळ येऊन पडली. तिला रमाबाई सावरले. एका क्षणात आनंदी परिवाराचे चित्र बिचकल्या गेले. एका आनंदी संसाराच्या चिंधड्या उधळल्या. काय अवस्था असेल प्रत्येकाची? कसे व्यतीत होणार जान्हवीचे पुढील आयुष्य? काय लिहून ठेवले आहे तिच्या नशिबात? या आणि अशा असंख्य प्रश्नांच्या उत्तरांसाठी पुढील भाग नक्की बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.